नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आज आहे महाशिवरात्री आणि आमच्या घरचे सर्वजण ऑलरेडी निघूनच गेलेत, कारण त्यांना उशीर होत होता आणि खूप गर्दी असते ना, लाईन असते, त्यामुळे ते लोक आता आधीच गेलेत आमच्या आणि आता आम्ही चाललोय. पण आता होतंय काय, रिक्षावाल्याने पण फोन केला, सगळे बिझी, कारण हा एवढा मोठा सण आहे ना की सर्वच जण जात असतात मंदिरमध्ये आणि खूप घाई असते आज. आणि होतंय काय, आता रिक्षावाल्यांना फोन करतो ते पण बिझी, <laughs> आम्ही दोघीच राहिलेत, तर ते पण फोन उचलत नाहीत, कारण आज व्हेकल पण मिळताना कठीण आहे. आणि होतंय का, आता गरमीचं सीझन आहे ना, त्याच्यामुळे जर चालत गेलो तर चालत जायला आम्हाला 15 ते 20 मिनिटं लागतील आणि रिक्षाने कुठल्या व्हेकलने गेलो तर 2-3 मिनिटात पोहोचू. पण गरमीमध्ये एवढं चालू शकत नाही हा. पाहूया कुठलं व्हेकल मिळते का, रिक्षा मिळते काय. चला मग जाऊया मंदिरमध्ये. मंडळी, कुठलं व्हेकलच मिळत नाही आम्हाला, टाकून गेले सर्वजण दोघींना. आणि आता बघतोय तर रिक्षा पण नाही मिळत आहे, काय करायचं. आणि जर आम्ही असं चालत गेलो तर पूर्ण आम्ही घामाने डबडबून जाऊ आणि <laughs> मग काय फायदा नाही होणार. बघूया कोण मिळतंय काय. चला, आम्हाला दोघींनाच ठेवलंय, सर्वजण गेले आधी, आई वगैरे नाही, आई आधीच गेली ना, काल गेली आई, त्यामुळे आई नाही आली आहे बरोबर. बहीण पण सकाळी तिला का अभिषेक करायचा होता ना, म्हणून ती सकाळी जाऊन आली आहे. चला आता बघूया <laughs> जाता जाता कुठली मिळते का रिक्षा वगैरे.
आज जेवढी माझी लगबग चाललेली आहे महाशिवरात्रीला जाण्यासाठी, तेवढीच लगबग गावातल्या सासरवाशिणीची आणि माहेरवाशिणीची असते. कारण तुम्हाला माहितीच आहे की आजच्या या सणासाठी ज्यांचं लग्न झालेलं असतं त्याही माहेरवाशिणी या उत्सवासाठी आवर्जून येत असतात. महिलांसाठी आज खास करून हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील आयोजित केलेला असतो, त्यामुळे सर्व स्त्रिया मंदिरात वेळेवर जाण्यासाठी धडपडत असतात. हा सण प्रत्येक वर्षी असतो, पण तरीही स्त्रियांना नवीन उत्साह असतो प्रत्येक वर्षी. तेवढाच उत्साह खेळाडूंना देखील असतो. खेळाडू देखील या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात.
कबड्डी कबड्डी, चल चल आपण चल दर्शन घेऊया चल.
टाळ मृदुंग हार्मोनियमच्या गजरात रंगलेले भजन ऐकण्यासाठीही कान आतुर असतात. असा हा सोहळा वर्षातून एकदाच पाहायला मिळतो आपल्याला, पण त्या सोहळ्याची वर्षभर सर्वजण वाट पाहत असतात.
बस ना, जा. आम्ही हळदी कुंकू घेतो.
हे ह्यांची मुलाखत.
हा काय? तेवढाच उत्साह ही रांगोळी साकारणाऱ्या कलाकारांना देखील असतो. ते कलाकार कोण आहेत माहीत आहे का तुम्हाला? मनोज पाटील आणि किशोर पांचाळ. कितीतरी वेळ रांगोळीत साकारलेल्या महादेवांना, रामेश्वराला पाहण्यात मी मंत्रमुग्ध झाले.
हा थांब ना थोडं स्माईल. <laughs>
तहान भूक विसरून भजन मंडळी देखील तल्लीन झालेली. प्रसन्नमय वातावरण, सर्वांचे चेहरे अगदी प्रफुल्लित, सगळीकडे आनंदी आनंद.
तुझ पाहता सावळी, तुझ पाहता सावळी, तुझी न फिरे माघारी, तुझी न फिरे माघारी, तुझी न फिरे माघारी.
या सणासाठी सर्वच जण एकत्रित येत असल्यामुळे जीवाभावाची माणसं देखील भेटतात आपल्याला, आपुलकीने आवाज देतात आपल्याला.
हा, thank you.
आम्ही गावात
Tarya Patil. Okay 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 okay.
शेखरचा भाऊ.
हा, अच्छा अच्छा, शेखरचे भाऊ. ओके.
शेखरचा भाऊ मोठा.
हा हा, मी बसते. ये बाजूला उठ ग जरा. झालं? हा, सुखादाचीच कॉपी तशीच दिसतेस.
खिचडी आहे मला घे ग. आमचं दर्शन झालं, हळदी कुंकू झालं आणि नंतर आम्ही खिचडी खाण्यासाठी आलो.
पाणी पाणी दे रे शार्वी.
गावात सर्वांचाच उपवास असतो आज, त्यामुळे खास खिचडी ठेवलेली असते आज सर्वांसाठी.
काय?
खिचडी खायला या.
हा, आले आले, सर्वजण येत आहेत. अरे प्रसाद आहे तो, घे ना.
इतका गरमा होतोय ना, तहानेने जीव नुसता व्याकुळ झाला. घामाच्या धारा वाहत आहेत. कुठे पाणी प्यायले तेव्हा सावध झाले. खूप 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 गरमा. आता सुरुवात झाली ना गरम्याला. अगं पण आम्ही तुला शोधतो, तू कुठे चुकलेलीस? आम्ही आपले शोधतो. हो आत्या, तुम्ही घेतला का सर्व हळदी कुंकू वगैरे घेतला?
तू जम्पिंग जपाक करशील?
खिचडी?
खिचडी पण घेतली.
<laughs>
खिचडी डबल खाल्ली.
काय म्हणताय? <laughs> प्रसाद आहे ना, घ्यायचा घ्यायचा, पोट भरून आहे.
छान आहे, व्यवस्था चांगली आहे.
हा. इकडे एवढा उशिरा का आलीस? गॉगल काढ ना जरा, <laughs> ओळखायला नको का? ये पिंकी, चल जा, हळद कुंकू वगैरे घे, उशीर झाला तुला यायला. जा लवकर, किती दिवसापासून जम्पिंग चपाक जम्पिंग चपाक.
अगं आता एवढी माणसं कशी बसणार या गाडीत? मंदिरात येताना आमची तयारी न झाल्यामुळे टाकून गेले होते आम्हाला सर्वांना, पण आता मात्र त्यांना आम्हाला टाकून जाणं जमलं नाही.
जा तू. उभी राहिली हवी.
तुम्ही आलात नाही मंदिरमध्ये? आई काल जाऊन आली.
काय चावी? माका जरा पाणी हय.
पाणी पियाय ना.
हाय.
हाय, बसा बसा.
हो बाई.
हा, आता गरमी एवढी झाली आहे की पाणी पिऊक लागतं.
मी आमच्याकडे पाहुणे आलेले. हे काय यांची
हे ते काकीना दे त्याच्यातले एक.
कशात हे?
हा
काय ते
ते ना, हा ते ते दे,
कोणाला?
ते त्यांना दे आणि त्या दोघींना पण दे एक, जाऊ दे.
कोणाला?
काय मी घेतले का काय?
चल जरा बस तर चल थंय थंय चल.
मी बसले होते. माझा फोटो काढता ये.
येताय फोटो काढता ये थांब.
फोटो नाही काढत आहे मी, असंच दाखवलंय सगळ्यांका.
काय?
ए गर्दी होती ना.
भरपूर गर्दी.
तर फ्रेंड्स, आता आमचा महाशिवरात्री म्हणजे आज महत्त्वाचा दिवस होता मंदिरमध्ये आणि आजचा दिवस म्हणजे संध्याकाळी पण प्रोग्राम्स असतील, नाटकं वगैरे असतील. आज कुठलं तरी नाटक त्याचं माहीत नाही मला, कुठलं तरी असेल छानपैकी नाटक. म्हणजे उत्सव चालू झाल्यापासून नाटकं होत आहेत आणि छान वाटतं संध्याकाळी पण ते भोवती वगैरे. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, पण
स्वामी मठ दाखव पाठीमागे.
आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
Bye bye.